ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं स्वामी कृपा या मराठी चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. महाशिवरात्रीला आपण कुठल्या गोष्टींचं दान करायचं आहे, तसेच पितृदोषापासून कशी मुक्ती मिळेल, पैशाशी संबंधित किंवा तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, पैशाची कमतरता भासत असेल तर ती कशी दूर करता येईल याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटनही प्रेस करा. तसेच कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. महाशिवरात्री सनातन धर्मामध्ये महाशिवरात्री सणाला विशेष महत्त्व आहे. हा सण वर्षातील सर्वात मोठा सणांपैकी एक आहे. या दिवशी भगवान शिवांचे भक्त योग्य विधिवत त्यांची पूजा करतात. दरवर्षी फाल्गुन कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला महाशिवरात्रीचा उत्सव साजरा केला जातो. पंचांगानुसार यावर्षी महाशिवरात्रीचा उत्सव 26 फेब्रुवारी रोजी साजरा केला जाईल. शास्त्रानुसार महाशिवरात्रीच्या दिवशी काही वस्तू दान केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात. या दिवशी या पाच गोष्टींचे दान केल्याने सर्व बिघडलेली कामे पूर्ण होतात. तसेच महादेवांची कृपेने तुमचे भाग्य क्षणार्धात बदलते. अशा परिस्थितीत महाशिवरात्रीला कोणत्या गोष्टी दान करणे शुभ राहील ते आपण जाणून घेऊया. तर कपडे दान करणे. कपडे दान केल्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी गरजूंना कपडे दान केल्याने खूप शुभ आणि फायदेशीर आहे. असे म्हटले जाते की या दिवशी वस्त्रदान केल्याने भगवान शिव प्रसन्न होतात. याशिवाय या दिवशी आर्थिक स्थिती प्रचंड सकारात्मकता सुधारणा होते. तसेच पाण्याचे दान करणे. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर जलाभिषेक करणे शुभ मानले जाते. असे म्हटले जाते की या दिवशी भगवान शिवांना जल अर्पण केल्याने पुण्य प्राप्त होते आणि रोग आणि दुःख दूर होतात. याशिवाय या दिवशी लोकांना पाणी देणे किंवा ते दान करणे खूप शुभ मानले जाते. तसेच तूप दान करणे. महाशिवरात्रीच्या दिवशी गाईच्या दुधापासून बनलेले शुद्ध तूप दान केल्याने दरिद्र दूर होते. याशिवाय असे मानले जाते की या दिवशी तूप दान केल्याने धनसंपत्तीमध्ये वाढ होते आणि तुमच्या संपत्तीमध्ये वृद्धी होत असते. दूध दान केल्याने महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर कच्चे दूध अर्पण केल्याने भगवान शिवांचे अपार आशीर्वाद प्राप्त होतात. याशिवाय या दिवशी दूध दान केल्याने घरात सुख, समृद्धी, ऐश्वर, वैभव नांदते. एवढेच नाही तर या दिवशी दूध दान केल्याने कुंडलीतील चंद्रग्रह हा बळकट होतो आणि यामुळेच तुम्हाला तुमच्या घरामध्ये ज्या काही अडचणी, समस्या आहेत त्या दूर होतात. तीळ दान करणे. महाशिवरात्रीला काळे तीळ दान केल्यामुळे भगवान शिव प्रसन्न होतात आणि त्यांचे शुभ आशीर्वाद प्राप्त होतात.
असे म्हटले जाते की या दिवशी शिवलिंगावर काळे तीळ अर्पण करणे पितृदोषापासून मुक्तता मिळते. याशिवाय या दिवशी काळे तीळ दान केल्याने शनिदोष दूर होतो, कारण भगवान शिव यांना शनिदेवांचे गुरु मानले जाते. त्यासाठीच तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी या पाच गोष्टी म्हणजे या ज्या पाच वस्तू आहेत त्या दान करणे खूप शुभ मानले जाते. तर तुम्ही नक्कीच या पाच वस्तूंपैकी तुम्हाला जी वस्तू दान करणे शक्य होईल ती तुम्ही नक्की आवर्जून दान करा. तसेच त्या दिवशी भगवान भोलेनाथांना तुम्ही अभिषेक करायला अजिबात विसरू नका, कारण महाशिवरात्री हा सण वर्षातून एकदाच येतो आणि तो म्हणजे भगवान भोलेनाथांच्या भक्तांसाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. त्यासाठी नक्कीच अभिषेक करा आणि तुम्हाला शक्य असलेल्या गोष्टी आवर्जून दान करा. त्यासाठीच तुम्हीही महाशिवरात्रीच्या दिवशी या सेवा करणं अजिबात चुकवू नका. तर तुम्हाला आजची ही माहिती कशी वाटली, आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि ही माहिती तुमच्या मित्रपरिवारामध्ये जास्तीत जास्त शेअर करा. तर आजच्या पुरतं एवढंच. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.